Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सेंट्रल किचन पद्धत बंद करावी या मागणीसाठी कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार संघटनेच्या महिलांचे आमरण उपोषण. सेंट्रल किचन पद्धत बंद करावी या मागणीसाठी कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार संघटनेच्या वतीने सोमवारपासून महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारात आमरण उपोषण सुरू केले आहे. महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागासाठी विद्यार्थ्यांचे उच्च व सर्वोच्च उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयास अनुसरून आणि राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयाप्रमाणे पूर्वीच्या बचत गटांना कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ देऊ नये. पूर्णपणे नवीन निविदा प्रक्रियेद्वारे सेंट्रल किचन पद्धतीचा अवलंब करून पुढील कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. राज्यातील अन्य महानगरपालिकांनी याबाबतची निविदा प्रक्रिया आधीच शालेय पोषण आहारासंबंधी सेंट्रल किचन पद्धतीचा अवलंब करण्यात येऊ नये यासाठी ए बी पाटील व महिला भगिनींनी उपोषण सुरू केले आहे. त्याप्रमाणे इचलकरंजी महानगरपालिकेने ही निविदा प्रक्रिया राबवली आहे. तसेच आंदोलकांना आंदोलन न करण्याचे आवाहन केले असल्याचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पत्रकार बैठकीत सांगितले. तसेच बचत गटांना विविध शासकीय योजनेच्या माध्यमातून उद्योग व्यवसाय करण्यासाठी मदत केली जाणार आहे. शासन आदेशात नमूद आहे. गत वीस वर्षापासून सुरू असलेला महिला बचत गटांचा महानगरपालिकेच्या वतीने सेंट्रल किचन सुरू केल्यामुळे तीनशेहून बाबी व्यतिरिक्त कोणताही निर्णय घेणे महापालिका स्तरावर शक्य नसल्याचेही आयुक्त दिवटे यांनी सांगितले. अधिक महिलांचा रोजगार बुडणार आहे, त्यामुळे सेंट्रल किचन रद्द करा या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू असल्याचे कॉम्रेड ए बी पाटील यांनी सांगितले. आंदोलनामध्ये जैनबी चौधरी, भारती लोहार, आकाशी बिरंजे, फरीदा सुतार व विजया काळे या उपोषणाला बसल्या होत्या. शालेय पोषण आहारात इचलकरंजी महानगरपालिका हद्दीत असणाऱ्या एकूण शंभर शाळा आहेत. त्यामध्ये अठ्ठावीस हजार सहाशे पन्नास विद्यार्थी लाभार्थी संख्या आहे. एकूण एकशे सेहेचाळीस बचत गटांना शालेय पोषण आहार बनवण्याचा रोजगार दिला होता, तर त्यांना शासनाकडून दोनशे एकतीस मदतनीस पुरवल्या होत्या.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.